कलेला केवळ व्यवसाय न मानता साधना समजणारे, दगडांमध्ये प्राण फुंकणारे आणि शिल्पामधून समाजाला प्रेरणा देणारे व्यक्तिमत्व म्हणजे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे shilpkar vijay burhade. Burhade यांनी आपल्या कलेचा पाया मुंबईतील प्रतिष्ठित Sir J. J. School of Art येथे घातला. विजय बुऱ्हाडे यांनी अनेक प्रसिद्ध आणि वैशिष्ट्यपूर्ण शिल्पे साकारली आहेत. विशेषतः नाशिकमधील फाळके स्मारकातील चित्रपटसृष्टीशी संबंधित शिल्पे त्यांच्या कलावैभवाची साक्ष देतात. त्रिरश्मी लेणी येथील भव्य बुद्ध मूर्ती त्यांनी साकारली. कर्तव्यनिष्ठा, प्रामाणिकपणा आणि अपार मेहनतीच्या जोरावर त्यांनी कलाक्षेत्रात स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना अनेक मानाचे पुरस्कार लाभले आहेत. केवळ महाराष्ट्रापुरतेच नव्हे तर मॉरिशियसमध्ये देखील त्यांनी आपली शिल्पकला पोहोचवली. हे त्यांच्या आंतरराष्ट्रीय यशाचे प्रतीक आहे. कला हीच साधना म्हणून समाजासाठी सर्जनशील योगदान देणाऱ्या या महान शिल्पकाराला माय महानगरचा नाशिक आयकॉन पुरस्कार देताना आम्हाला मनस्वी आनंद होत आहे.
खरं म्हणजे शिल्पकला ही सगळ्यात अवघड आणि अतिशय क्रिएटिव्ह काम आहे. मी माननीय विजय बुऱ्हाडे सरांना विनंती करतो की आपण मंचावर यावं. माननीय डॉक्टर गिरीश ओक सरांना मी विनंती करतो की आमच्या विजय सरांना नाशिक आयकॉन पुरस्काराने आपण सन्मानित करावं. एका थोर कलावंतांचा सन्मान एका थोर कलावंतांच्या हस्ते होतोय, यासारखं दृश्य बघण्यासारखं नाहीये. तर हे दृश्य आपण डोळ्यात साठवावं असं दृश्य हे आपल्याला मंचावर दिसतंय. माननीय विजय बुऱ्हाडे सरांची आंतरराष्ट्रीय ख्यातीची शिल्पकला आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. वेगवेगळे एक्सपेरिमेंट ते शिल्पकलेमध्ये त्यांचे आहेत. त्यांचं खूप खूप अभिनंदन. त्यांना नाशिक आयकॉन पुरस्काराने सन्मानित करताना आम्हा सर्व दैनिक आपलं महानगरच्या टीमला अत्यानंद होतोय आणि आमची कृतज्ञता विजय बुऱ्हाडेजी आम्ही व्यक्त करतो. आपलं खूप खूप अभिनंदन आणि मान्यवरांचे खूप खूप आभार. डॉक्टर विजय काकतकर सरांना.